मंडळी मंडळी आता आपण नदीवरती पोहोचलेले आहे. पाठीमागे बॅकग्राऊंडला पाहू शकता नदी आहे आपल्या गावची. चला आता तिथे फिशिंग करायला बरीच मुलं आलेले आहेत. मंडळी पागाला सुद्धा आलेले आहेत मंडळी. तर तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. चला तर जाऊया आता. आपल्या गावात अँगलर लोक सुद्धा आले आहेत. चला तर तिथं जाऊ. बारीक पोरं आता मच्छी वगैरे पकडत आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा मंडळी, आखीमध्ये बघा भरपूर मासे आहेत बघा. बघा मा-, इंग्लिश मासे लागलेले आहेत बरंच, आणि वावी सुद्धा आहेत बघा. आणि हे बघा मल्या तिकडे बघा, भीतीच नाही बघा, डायरेक्ट धारीमध्ये गेलेला आहे बघा ह्यो पोरगा. आणि इथे चढणीचं मासं पकडीत आहेत. हे बघा इथं हा अभि बाबू मजा करतो बघा, पहिली शिकार लागली बघा.
नाही नाही.
हे बघा मंडळी, बघा मासे, बघा मासे, काले मासे लागलेले आहेत बघा इकडं.
वावटूळ
वावी पण आहेत
आणि मोठे मासे
बघा, फुल मच्छी.
याच्यात सुद्धा
ही बघा साईज बघा, साईज बघू शकतात तुम्ही, पु-, किती मोठा लागले बघा काला मासा, इंग्लिश मासा.
आणि याच्यात सुद्धा
आणि याच्यात पण आहेत मंडळी. बघा इकडे खूप मच्छी लागलेली आहे
आणि इकडे
मंडळी. याच्यात पण पाहू शकता तुम्ही, छोटे छोटे मासे आहेत, इंग्लिश मासे लागले आहेत, वावी सुद्धा आहेत, भरपूर मासे आहेत.
भरपूर मासे आणि हे इकडे
या बघा याच्यात पण.
हे छोटे
मी बोलता कोकणामध्ये पण, अं, मजा आहे तेवढीच आमच्या रायगडमध्ये पण, अं, तेवढीच मजा आहे मित्रांनो. पावसाळी सीझन चालू झाला की शक-, सर्व मुलं मच्छी पकडायला येत असतात.
तिकडे पुढची जे सांगले ते
रोशन भाई सुद्धा आले बघा. रोशन भाईकडे जाऊ आता. रोशन भाई काय काय लागले आपल्याला दाखव.
हे बघा काय
मंडळी बघा इकडं इंग्लिश मासे लागले आहेत, चिंबोरी लागले मंडळी, शिंगटे आहेत, वावी आहेत, सगळं आहे मंडळी, मिक्स मासा. मायरा सुद्धा आले बघा. मायरा काय बघायला आले? फिश बघायला. बघा हा बघा, हा बघा बाईला मा बाईला मासा लागला बघा, काला मासा.
मासा आणि सफेद मासा.
नादच नाही बाईसा. इंग्लिश मासा असं लागतात ना मंडळी आमच्या नदीवरती बघा. साईज बघा कसली आहे, चढणीचे मासे मंडळी आहे. हे बघा राहुल भाईच आमच्या हे मासे आहेत. दोन मासे लागलेत पण मंडळी, दोन मासे लागलेत पण मंडळी काम काढले, जेवणाचा सोय झाली आजची.
मंडळी बघा इकडं आपलं दादा आहे, दादा बसलेला आहे. इकडं आपला प्रणय भाई आहे, आपला दादा आहे अरुण दादा पाटील, ते पण आलेले आहेत आज निवांतपणे बसायला नदीवरती. नाद नाही करताय बघा मंडळी, साईज बघा, साईज साईज बघा कसली आहे. हे बघा माणसं बसले इथं. <laughs> म्हात्रे पण आले लाईन घ्यायला. आहे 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 मोठा साईज आहे. हे बघा हे बघा हे बघा आला. अरे घालव गेलास आता. बाईला मासा आला, आता बाई ठेवतोय. तो बघा तिकडं तिकडं बाईचं काम चालू आहे. राहुल दादाला बघा घेऊन चालला. विनय जोशी आहे तिकडे आता मंडळी. आता विनय जोशींकडून आपण जाणून घ्या.
काय जाणून घ्यायचं
विनय जोशी, कसा वाटतं तुला भाई आज एवढी पोरा मासं पकडायला आले, काय सांगशील तू? तिकडे बघ.
पोरांच्या बद्दल काय सांगायचं आता? आपले तल्याची पागीन होतं तशी आज नदीची पागीन झालेली आहे एक प्रकारे. स्वतः बारक्या कामले सुद्धा आले कामाची सुट्टी घेऊन.
विनय शेठ, आज एवढी पोरा म्हणजे मासं पकडायला आल्यात. आपण कोकणामध्ये तर बघतोच मासेमारी, पण आपल्या रायगडमध्ये पण तेवढेच मोठ्या उत्साहाने मासेमारी चालू आहे.
हो.
काय सांगशील रायगड बद्दल, काय सांगशील तू?
को- कोकणात आणि रायगडमध्ये खूपच फरक आहे मित्रांनो. अं, रायगडमध्ये कोकणात एवढे मासेमारी नाही होत, पण रायगड आहे दहा मधून पाच नंबरला रायगड आहे मासेमारीमध्ये. पाच.
विनय भाई, दांडूक कशाला घेतलं तुम्ही, काय विषय?
अं, जसं की इथं मगरमच्छ पण लागतात, मगर बिगर लागली तर त्याआधी डांडका आणला मगर.
<laughs> मोठे मासे.
हा मागील पुरामध्ये दोन तीन मगरी आल्या होत्या हरिग्रामच्या नदीमध्ये.
हा
तर आ- आता जो पाणी पारला परवा दिवशी त्याच्यामध्ये सुद्धा मगरी आल्यात वाहून. बघू आता.
मगर बिगर बाहेर निघले तर मारासाठी आणलाय.
हा मारण्यासाठी.
मंडळी तिकडे बघा, मंडळी तिकडे बघा सँडी आहे ना, तिकडे जाला टाकीत आहे मंडळी नदीमध्ये. किनाऱ्याला जाला टाकतील मंडळी. शक्यतो मंडळी किना किनाऱ्यालाच मासे असतात, कारण की शांत पाणी असतं त्या ठिकाणी मासे जात असतात. मासा आला का मंडळी? वाव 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 लागली मंडळी, वाव. चढणीची वाव लागली हा मंडळी. बघा चढणीची वाव लागलेली आहे दादाला, अनिल दादाला. बघा वाव अशी मारतात मंडळी. वाव मारायचं कारण काय कारण काय माहिती का मंडळी, याच्या पाठीला असतंय काट लागू शकतात, त्याच्यामुळं मारतय भाई आपला. तर बघा भाईचं मा मासं पण बघायला भेटेल दादाचं. हे बघा मासे एवढे लागलेत, जिवंत आहे मंडळी. हे बघा जिवंत आहे. भाऊजींना लागली बघा आपल्या. भाऊजी पण खाता खोललेला आहे.
दोन कारल्या दुनिया आणली असं यात.
तुला माहित नाही अजून, आलोच ना माझ्या घरी घेऊन.
मग
<laughs> हे बघा मंडळी, गल आहे ना पूर्ण आतमध्ये घेऊन घेऊन गेलेली आहे
कुठपर्यंत झाला त्यापर्यंत गेले वाटतं. काय आहे तुझा? याला पण वाव लागली बघ.
मंडळी. बघा जास्त अनुभव आहे दादाला. इकडे बघा मंडळी पूर्ण पाण्याचा स्पीड आहे आणि तिथेच दादा मासे गलवत आहे. कारण की मंडळी काय माहित का, इथे मासे चढायला येतात ना तर मासे भेटत असतात. तर बघा मंडळी तिकडे बघा चढणीचं मासं तुम्हाला बघायला भेटेल बघा. तो बघा तिकडे दिसत असेल तुम्हाला, मासा चढ चढायला सुरुवात झालेली आहे तिकडं. तो बघा गेला. ही या भाईनी सगळी अरेंजमेंट केलेली आहे. नेऱ्या पाड्यावाला मित्र आहे, त्यांचे पप्पा आहेत. इथे आहेत ना मंडळी मासे चढतात समोर, पाणी कमी आहे ना त्या ठिकाणी. इकडे बघा बांधून ठेवलेलं आहे असं.
ना.
वाव, जिवंत वाव. आज विश्रांती घेतलेली आहे राजादानी, पण राजादाचं पण नाव असतं मंडळी, मासे पकडण्यामध्ये एक्सपर्ट. आता ठेवतोय. चला आता पॅकअप पॅकअप चालू आहे मंडळी. आजची मासेमारी आता मंडळी इथेच संपन्न करीत आहे आपण.
मोठा भरू का पिशवी?
<laughs> चला हे बघा घरी चालले सर्व मंडळी. इकडे बघा निवृत्त बाईला भेटला मासा, गावाला दिलत मासा. हे बघा बारकी बारकी जायची बघा कसली तालमालत बघा, ही बघा कसली तालमालत. वाव आहे मंडळी. ओके.